हा उपक्रम दहा ते पंधरा वर्षापासून चालू आहे आमचा. दरवर्षी आम्ही दोनशे लिटर, अडीचशे लिटर असं वाढवत चाललो आहे. दरवर्षी आम्ही पन्नास लिटरचा भर करतो आहे आणि त्यात जवळपास दहा हजार लोकांना चहा वाटला जातो आणि सर्व आलेल्या सर्वांना मिळतो. माऊली सर्व आपले माऊलीच आहे, माऊलींना मनापासून दिला जातो. हे सर्व आमचा स्टाफ आहे आणि ही सर्व मेहनत खरं त्यांची आहे. मी यात त्यातला एक भाग आहे. पण ते चांगलं आहे उपक्रम. देवाला आम्ही प्रार्थना केली होती, पाऊस थांबव बाबा आमचं होईपर्यंत, थांबवला त्याने पांडुरंगाने आणि आमचा चहा संपला का पाऊस होणार हे नक्की आहे. वेळ आणि पाऊस आणि याच्या ह्या वातावरणामध्ये चहा ही खूप नीड असते. त्या नीडसाठी हा चहा सुगंधित आणि चांगला प्युअर दुधाचा बनवतो. कुठेही त्याच्यात पाण्याचं मिक्स नाही आणि वेलची आणि त्याचा सुगंध असतो. त्यामुळे सर्व खुश असतात चहा घेणारे. आणि हे वर्षानुवर्षे घेत असल्यामुळे प्रत्येकाला हा ठेप माहिती आहे. सर्वजण इथे थांबतात. इवन माऊलीची पालखी, तुकाराम महाराजांची पालखी इथे थांबते आणि पुढे जाते. त्यामुळे आम्हाला आमचा माऊलीवर खूप भरोसा आहे आणि ते आम्हाला मार्गदर्शन करत आहेत. त्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुढे जात आहोत.